हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. तर हे बघा, खूप दिवसानंतर आपल्या ह्या गोकर्णाच्या वेलीला सुंदर असं फूल लागलेलं आहे. तर खरंच मी खूप हॅप्पी आहे फुलांसाठी. आता बाजारामधून तुम्ही बघू शकता भरपूर अशी केळी आणलेली आहे, तर थोडीशी स्वस्त मिळाली म्हणून म्हटलं चला ही कच्ची केळी घेऊन जावी. आता याचं मला बनवायचे होते चिप्स, पण पुढं काय झालं ते तुम्हाला सांगते, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर त्याच्या अगोदर भाजी तर मी घेऊन आली होती. आता भाजीमध्ये मी इथं बनवणार होती मुळ्याची भाजी, कारण मुळा मी घेऊन आली होती. डाळ भाताचा कुकर लावलेला आहे. आता इथं मी दोन मुळे जे होते ते खिसून घेतलेले आहेत स्वच्छ धुवून. म्हटलं कारण ही भाजी कशी खाल्लेली चांगली असते मुळ्याची. आता डाळ भात तर आपला झाला, बघू शकता. तर एका साईडला मी आता डाळीला फोडणी देणार आहे आणि एका साईडला भाजीसुद्धा बनवणार आहे. आता म्हटलं ही भाजी लोखंडाच्या तव्यामध्ये बनवावी, लोहसुद्धा आपल्या शरीरात तितकंच महत्त्वाचं आहे, गेलं पाहिजे, म्हणजेच आयरन. तर इथं बघा डाळ बनवते आणि एका साईडला मी बनवते भाजी. तर भाजी काय आपण नेहमी जशी बनवतो तशीच बनवायची असते, वेगळी अशी काय बनवायची नसते. पण हो, मुळ्याचे जे पराठे असतात ना ते सुद्धा फार छान लागतात. जिरं मोहरीची फोडणी केली, थोडंसं हिंग टाकलं, कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. आता हे सगळं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये तुम्ही मिरचीही वापरू शकता आणि लाल मसालाही वापरू शकता, पण मी इथं मिरचीचा वापर केलेला आहे. भाजी पिवळी बनवलेली होती. मला पराठेसुद्धा खूप आवडतात बरं का याचे. फक्त काय ना, हे जे मुळा खिसल्याच्या नंतर जे पाणी राहतं ना, असं दाबून जे पाणी भरपूर काढायचं, जेवढं निघेल तेवढं, आणि मग कोरडा ठेवायचा मुळा, म्हणजे आपले पराठे आहेत ना ओलसर होत नाहीत आणि चांगले होतात. ते सुद्धा त्याचीसुद्धा रेसिपी आपल्या व्हिडिओवरती आहे, म्हणजे आपल्या चॅनलवरती तुम्ही जर का बघितली नसेल तर तुम्ही तीसुद्धा बघू शकता. आलं लसणाची पेस्ट टाकून घेतली आणि हे सगळं व्यवस्थित असं परतून घ्यायचं. मुळा खूप दिवसानंतर आणला होता म्हणून मग भाजी बनवायचं ठरवलं. आता बघा थोडीशी हळद टाकून घेतली आहे मी. आता जो मुळा आहे आपण किसलेला तो ह्याच्यात टाकायचा आणि मिक्स करायचं आणि परतून घ्यायचा. तोपर्यंत इथे डाळ पण होते, कारण त्या दिवशी मी जेवणामध्ये बनवलेलं होतं डाळ भात, मुळ्याची भाजी आणि फुलके होते. तर इथं बघा ल मी कोथिंबीर कट करून घेते. आता डाळीमध्ये कोथिंबीर टाकली. आता फक्त तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये भाजी दिसते, डाळ काय दिसत नाही आहे. तर बघा मुळा टाकून घेतला, परतून घ्यायचं आपल्याला. आणि ह्या दिवशी काय होतं ना, शाळा ऑनलाईन होती, प्रांजल गेलेली ट्युशनला आणि मला तिला आणायला पण जायचं होतं. आणि तिला मी सोडून आली ट्युशनला, त्याच्यानंतर येताना भाज्या घेऊन आली. त्याच्यानंतर हा मी पूर्ण स्वयंपाक बनवलेला आहे आणि मला तिला जायचं होतं बारा वाजता आणायला, कारण शाळा होती तिची, शाळा होती एक वाजता ऑनलाईन. बारा सव्वा बारा वाजता मी तिला घ्यायला गेली. बघा आता झाकण ठेवलं आहे. सकाळी मॅगी बनवलेली होती, व्हेजिटेबल टाकून मॅगी, तर तीसुद्धा छान होती, छान झालेली. मला व्हेजिटेबल्स टाकले.
मॅगी आवडते. जेव्हा पण मी मॅगी बनवते ना तशीच बनवते. बघा हे जे आहेत ना हे केळी किसून ठेवलेले आहेत आणि असे लांब पण असे स्लायसेस बनवलेले आहेत. हे झाल्याच्यानंतर मग मी दुपारी थोडेसे चिप्स पण तळले होते, कारण
मुलांना मुळ्याची भाजी अजिबात आवडत नाही, पण तरीसुद्धा मी बनवलेली. आता बघा झालेलं आहे जेवण, डाळ झाले, भाकरी झाले. सॉरी, आज मी भाकरी बनवली होती, मी तुम्हाला चुकून मगाशी फुलके बोलली. भाकरी झाली, डाळ भात झाला आणि केळीचे जे स्लाईस करून ठेवलेले ते होते. आता भाकरी होती म्हणून मुलांना चिप्स खायचे होते, मग नंतर मी चिप्ससुद्धा बनवलेले आहेत दुपारी. आता ही भांडी होती एवढी सगळी, मग तीसुद्धा घासायची होती आणि ही घासून मला तिला घ्यायला जायचं होतं. आणि आज आलं होतं आपलं मीशोचं पार्सल. कारभाऱ्यांचा वाढदिवस होता, त्यांच्या वाढदिवसासाठी मी एक गिफ्ट ऑर्डर केलेलं होतं, तर तेच येणार होतं. तर वाट बघत होती मी कधी येईल कधी येईल, पण नेमकं ते आजच आलं. म्हटलं चला बरं झालं, कारण त्यांचा वाढदिवस पण जवळच येत होता. आता बघा इथं ऑनलाईन शाळा आहे, तर ती बसली ऑनलाईन शाळा करायला. संध्याकाळी बघा मी राहिलेली जी काही केळी होती त्याची पूर्ण साल काढून घेतली आणि ही खिसून घेतली. आता याचं पुढं काय झालं, चिप्स बनले का की नाही बनले, ह्याचा एक वेगळा व्हिडिओ मी बनवणार आहे, त्यासाठी तुम्ही कनेक्ट राहा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. तर हे बघू शकता आपल्या इथे हे केळ्याचे मस्त असे स्लाईस झालेले आहेत. मी असे उभेसुद्धा केलेले आहेत, असे लांब लांब आणि गोलसुद्धा केलेले आहेत. आता काय होतं, जसे बाजारात जसे मिळतात ना बाहेर तसेच हे लागतात आणि चवीला तर अप्रतिम लागतात हे चिप्स. म्हणजे मी बऱ्याच वेळा घरी बनवलेले आहेत, अगोदर पण खूप वेळा बनवले, पण मला वाटतं एकदा मी रेसिपी टाकलेली आहे. कधी भेटली तुम्हाला तर नक्की बघा जाऊन, आहे आपल्या चॅनलवरती. पण ही हे कसे लांब लांब बनवले आहेत अशी नव्हती, ते गोल बनवलेले आहेत आणि याच्यामध्ये कशी केळी खूप जास्त आहेत. तर चला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.